दरवेळेला त्या चुका करतात आणि दरवेळेला फक्त समजावणीचा स्वर असतो.
चाकणकरांच्या रुपालीला अजितदादा खरंच पाठीशी घालतात का, असे प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर केलेल्या नव्या प्रवक्त्यांच्या यादीवरून विचारले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदावरून अमोल मिटकरी आणि रुपाली ठोंबरे पाटील यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. पण सतत वादाच्या केंद्रस्थानी असणाऱ्या रुपाली चाकणकरांवर अजितदादांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाहीये. यावरून खरंच अजितदादा रुपाली चाकणकरांना पाठीशी घालतात का? घालत असतील तर त्यामागची नेमकी कारणे काय, असे प्रश्न विचारले जात आहेत. याच प्रश्नांचा सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओत घेणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसनं पक्षाची भूमिका मांडणाऱ्या प्रवक्त्यांची यादी जाहीर केली आहे. या यादीतून अमोल मिटकरी आणि रुपाली ठोंबरे पाटील यांची उच्चलबांगडी करण्यात आली आहे. तर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, ज्या सध्या फलटणच्या डॉक्टर प्रकरणात केलेल्या वक्तव्यावरून वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात, त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. फलटण डॉक्टर प्रकरणात रुपाली चाकणकरांनी पीडितेची बदनामी केल्याचा आरोप झाला. सुषमा अंधारे, रुपाली ठोंबरे पाटील यांनी यावरून रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याचीही मागणी केली आहे.
की नुसती नाराजी व्यक्त करणं कामाचं नाही, कारण दरवेळेला त्या अशा चुका करतात आणि दरवेळेला फक्त नाराजीच व्यक्त होते. दरवेळेला त्या चुका करतात आणि दरवेळेला फक्त समजावणीचा स्वर असतो. आयोगाची गरिमा धोक्यात आणणारी व्यक्ती आयोगावर नसावी, हीच भूमिका आत्ता कुटुंबातल्या सगळ्या नातेवाईकांनी, आई वडिलांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अध्यक्ष म्हणून श्री अजितदादा यांच्याकडे मांडलेली आहे.
रुपाली चाकणकरांविरोधात आंदोलनही झाली आहे. पीडितेच्या कुटुंबियांशी बोलताना अजित पवारांनीही रुपाली चाकणकरांविरोधात नाराजी दर्शवली होती. आपण त्यांच्या वक्तव्याशी सहमत नसल्याचं त्यांनी सांगितलं होतं. तरीही चाकणकरांवर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. याउलट प्रवक्तेपदाची माळ पुन्हा एकदा त्यांच्या गळ्यात पडली आहे आणि रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्या ठोंबरे पाटलांची थेट प्रवक्तेपदावरूनच हकालपट्टी करण्यात आली आहे. अजितदादा रुपाली चाकणकरांवर मेहेरबान आहेत का, हा प्रश्न केवळ फलटण डॉक्टर मृत्यू प्रकरणावरूनच विचारला जात नाही. यापूर्वीही अनेकदा रुपाली चाकणकरांच्या निवडीवरून प्रश्न विचारले गेलेत. रुपाली चाकणकर दुसऱ्यांदा महिला आयोगाच्या अध्यक्षपदी विराजमान झाल्यात. त्याही वेळी त्यांच्या विरोधात कुजबूज झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षपदाची जबाबदारी रुपाली चाकणकरांकडेच देण्यात आली.
यावर एक व्यक्ती एक पद असा न्याय अजितदादा का करत नाही, असा प्रश्न त्यांच्याच पक्षाच्या रुपाली ठोंबरे पाटलांनी विचारला होता. विधान परिषदेवरही रुपाली चाकणकरांचं नाव चर्चेत होतं. त्याही वेळी पक्षात इतर कर्तृत्ववान महिला नाहीत का, रुपाली चाकणकरांनाच का संधी दिली जाते, असा सवाल रुपाली ठोंबरे पाटलांनी केला होता. त्याही वेळी त्यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली होती. नंतर चाकणकरांचं नाव संभाव्य उमेदवारांच्या यादीतूनच गायब झालं. शिस्तप्रिय नेता म्हणून अजितदादांना ओळखलं जातं. त्यांनी वेळोवेळी पक्षविरोधी भूमिका घेणाऱ्या किंवा आरोप झालेल्या नेत्यांवर कारवाई सुद्धा केली आहे. कृषी मंत्री असताना माणिकराव कोकाटे रमी प्रकरणामुळे अडचणीत आले. अजितदादांनी त्यांची तात्काळ कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी केली आणि त्यांच्या जागी दत्तामामा भरणेंची कृषी मंत्रीपदी नियुक्ती केली. सरपंच संतोष देशमुख प्रकरणात अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंना पालकमंत्री पदावरून दूर करण्यात आलं आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचाही राजीनामा द्यावा लागला. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण यांच्यावरही अजित पवारांनी कारवाईचा बडगा पुकारला. त्यांना युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. संग्राम जगतापांचे देखील अजितदादांनी वेळीच कान टोचले. मग हाच न्याय अजितदादा रुपाली चाकणकरांच्या बाबतीत का लावत नाही? स्वारगेट प्रकरणातही रुपाली चाकणकर वादाच्या भोवऱ्यात सापडल्या होत्या. आता फलटण डॉक्टर प्रकरणात खुद्द अजित पवार रुपाली चाकणकरांच्या वक्तव्याशी सहमत नाहीयेत, अशी कबुली त्यांनी स्वतः दिली आहे. तरीही रुपाली चाकणकरांवर कारवाई का होत नाही, असे प्रश्न या निमित्ताने विचारले जात आहेत. यावरून अजितदादा खरंच रुपाली चाकणकरांना पाठीशी घालतात का, असे प्रश्न निर्माण झालेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.